Parbhani जिल्ह्यातील 7 नगरपालिका निवडणुकांची पडघम वाजल्यानंतर जिंतूर येथील नगरपालिका निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची बनली आहे. याला कारण म्हणजे महायुतीमधील दोन घटक पक्ष या ठिकाणी आमने सामने आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये या दोन्ही पक्षांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावली आहे. हे होत असताना शहरातील प्रमुख मुद्दे काय आहेत, नागरिकांना काय वाटतं, कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे, याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत परभणी जिंतूर येथील काही नागरिक आहेत. काय सांगताल, नगरपालिका निवडणूक आहेत, काय परिस्थिती आहे शहराची, काय अपेक्षा आहेत?
जिंतूर शहराला एक ऐतिहासिक आणि सांस्कृतिक प्रचंड मोठा असा वारसा आहे. पण आज जिंतूर शहराची स्थिती अशी आहे की तुम्ही रस्त्यानं चालले तर त्या रस्त्यानं भाजी मंडी पुसी इतकं पाणी साचतं की तुम्ही पोहून जाऊ शकता, चालत जाऊ शकत नाहीत. खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डा आहे, ही परिस्थिती आहे. असे पांढरे शुभ्र कपडे घालून जर आलं तर ते धुळीनं माखून जातात. आज भाजीपाल्याच्या ठिकाणी भाजी मंडी सुद्धा नाहीये. आज शहरातल्या शाळेंची, अंगणवाडीची आज इतकी भयान परिस्थिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जिंतूर नगर परिषदेमध्ये प्रचंड असा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे. म्हणजे नागरिकांना घरकुलचे पैसे काढायचे तर 5-10 हजार रुपयाची चिरीमिरी दिल्याशिवाय कुठलेही पैसे भेटत नाहीत. आणि अशा भ्रष्ट कारभाराला जिंतूरची जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे.
काय वाटतं, जिंतूरचा विकास कसा झाला पाहिजे? कारण रस्त्यावर खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ता आहे असं सांगतायत.
हो, आज जिंतूर शहर एवढं मोठं आहे की आजूबाजूचे एवढे खेड्यातले लोक आज जिंतूर शहरामध्ये राहतात. शैक्षणिक असेल, जिंतूरमध्ये पॉलिटेक्निकचं कॉलेज आहे, त्या निमित्तानं आज अनेक विद्यार्थी इथं राहतात. पण प्रचंड एवढी धूळ आहे की आज मागे एक साहेब असं म्हणले होते की मेरे जिंतूर के हीरो जैसे दिखने वाले बच्चे जिंतूर की धूल खा खा के विलन जैसे दिखने लगे. तर आज आम्ही जर सकाळी घरून आंघोळ करून बाहेर निघालो तर परत वापस घरी गेल्यानंतर आमचे घरचे सुद्धा ओळखायला तयार नाहीत की हा माझाच मुलगा आहे का. आज इथं हॉस्पिटलची व्यवस्था व्यवस्थित नाहीये. पाण्याचा प्रश्न, आज येलदरी सारखं धरण आमच्यापासून फक्त 15 किलोमीटरवर असून आज जिंतूर शहराला 8-8 दिवस पाणी मिळत नाही. आज एवढा भ्रष्ट कारभार ह्या नगरपालिकेमध्ये सुरू आहे. पाण्याच्या प्रश्नाची समस्या असेल, धुळीची समस्या असेल, रस्त्यांवरचे खड्डे असतील, लाईटची समस्या असेल, या सगळ्या समस्यांपासून जर सोडवायचं असेल तर एका चांगल्या नेतृत्वाकडे आपण ही नगरपालिका दिली पाहिजे, असं मी माझं एक वैयक्तिक मन मानतो.
नगरपालिकेची मुदत संपली, त्यानंतर प्रशासनाच्या हातात कारभार होता या ठिकाणचा. काय वाटतं, त्या काळात तरी कारभार सुधारला?
नगरपालिकेचा कार्यकाळ 2016 ते 2021 पर्यंत हा नगरपालिका निवडणुकीच्या काळात होता. त्यानंतर ती 2021च्या एंडिंग पासनं तर 2025ची एंडिंग आहे. इथं प्रशासकीय कार्यकाळ हा प्रशासकीय कार्यकाळ फक्त नावालाच आहे, कारण की शासन करते हे का नगर परिषदमध्ये बसलेले, परंतु त्यांच्यावर वरदहस्त असलेला सत्तेचा वरदहस्त असतो आणि त्या माध्यमातून या शहरामध्ये कामं भरपूर झाली.
परंतु ते कामं काही काही ठिकाणावर उंदरं पण पळाली नाही, पण धापी मोडलीत. अशी कंडिशन या शहरातल्या विकास कामांची आहे. जर तुम्ही याच्यामध्ये मातीचा भुकटा काढवला आहे की सिमेंट कालवलंय, एवढ्या अशा दयनीय अवस्थेतले तुम्हाला एक एक महिन्यात झालेले रस्ते पण तुम्हाला दयनीय अवस्थेत तुम्हाला दिसतील. म्हणजे गल्लीबोळात देखील रस्त्याला रस्ता सोडायचा आहे, तिथे देखील मुरमं टाकलेले नाहीत, तिथे देखील रस्ता जोडलेला नाही आणि जे रस्ते झालेत ते झारता क्षणी धूळ म्हणून निघून गेलेत. अशा शहरातल्या रस्ता, पाणी, वीज या मूलभूत सुविधेपासूनच आजही जिंतूर शहर तेवढंच मागासलेलं आहे जेवढं दरवर्षी प्रत्येक सत्तेतील माणूस इलेक्शनसाठी येतो आणि रस्ता, पाणी आणि वीज याचा प्रचार करून पुन्हा निघून जातो.
नगरपालिका कोणाचीही येऊ द्या, नागरिक म्हणून तुमची काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
नागरिक म्हणून आम्हाला एवढी अपेक्षा आहे की भारत स्वातंत्र्य होऊन आता 70 वर्ष झालीत, तर त्यानंतर देखील जिंतूर शहरात, शहर हे तालुक्याचं मुख्य ठिकाण असताना इथं विजेचा अभाव आहे, विजेचा लपंडाव आहे, अनेक भागामध्ये विजेचा लपंडाव होतो आणि इथल्या आमच्या जिल्हा रुग्णालयामध्ये, जिल्हा रुग्णालयातली अवस्था देखील इतकी दयनीय आहे की आमच्या शहरातल्या लोकांना देखील कुठला छोटासा अपघात झाला आणि सर्पदंश झाला, कुत्र्याचा देखील चावा घेण्यात आला, त्या कुत्र्याने जरी चावा घेतला तर त्या सुविधा म्हणजे इथं नाही आहेत.
म्हणजे
आणि आजही जिंतूर शहर हे पहिल्यापासून मागासले, म्हणजे मागासलेपणातच जिंतूर शहर येत आहे.
नगरपालिकेचं अस्तित्व आहे, परंतु नगरपालिकेकडून जी विकास कामं अपेक्षित आहेत ती होत नसल्याचा आरोप केला जातोय. काय वाटतं नागरिक म्हणून जिंतूरचा विकास कशा पद्धतीने झाला पाहिजे, कोणती कामं प्रामुख्याने झाली पाहिजे?
कोणत्याही शहराच्या विकास कामात जर आपण पाहिलं तर सर्वसाधारण लोकांना जे मूलभूत सुविधा आहेत, ज्याच्यामध्ये पाणी असेल, रस्ते असतील, वीज असेल, या मूलभूत सुविधा सर्वसामान्य नागरिकांना मिळण्यासाठी त्यांना अहोरात्र इथं भांडावं लागतं. खऱ्या अर्थानं येलदरीसारखं धरण असताना 8-8 दिवस पाणी इथं येत नाही, हे दुर्दैव आहे इथलं. आणि जर तुम्ही दवाखान्याची अवस्था पाहिली तर ट्रॉमा केअर सेंटर आहे, परंतु तिथे कर्मचारी उपलब्ध नाहीत. छोटासा जरी ऍक्सिडेंट झाला तर आपल्यावरची जबाबदारी झटकण्यासाठी तात्काळ त्याला रेफर लेटर केलं जातं. आणि कुठल्याही ऑफिसमध्ये तुम्ही गेलात तर अधिकाऱ्यावर कुणाचाही वचक राहिलेला नाही. निश्चितपणे या शहराची अवस्था बकाल झालेली आहे. यामागचं कारणच एवढं की इथले प्रशासक जे आहेत, इथले जे काही राज्यकर्ते आहेत, ते या कामामध्ये निश्चितपणे ज्याला आपण फेल्युअर ठरलेलं असं म्हणायला हरकत नाही. कोणत्याही नागरिकाला किंवा तुम्ही शहरामध्ये जाऊन जर पाहिलं तर शहरामध्ये फक्त एकच मुख्य रस्ता आहे, जो या अण्णाभाऊ साठे पुतळ्यापासून तर तो येलदरीचा जो रोड आहे त्या रोडवर जर आपण जाऊन पाहिलं तर निश्चितपणे तुम्हाला तिथली पण स्पॉट पंचनामा जरी तुम्ही केला तर आम्ही सांगितलेल्या गोष्टीवर तुम्हाला विश्वास नसेल तर आपण स्वतः जाऊन पाहावं. आणि शहरामधले कुठलेही रस्ते व्यवस्थित झालेले नाहीत, जे काही कामं झाले ते बोगस कामं झाले आहेत. म्हणून अशा परिस्थितीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करण्यासाठी चांगल्या लोकांना निवडून देणं हे जिंतूरकरांचं कर्तव्य आहे. आणि निश्चितपणे यावेळेस जिंतूरची जनता कुठल्याही भूलथापाला बळी पडणार नाही अशी मला अपेक्षा आहे. आणि वीज असेल, पाणी असेल आणि ज्या काही मूलभूत सुविधा आरोग्याच्या असतील त्याच्यासाठी जर भांडावं लागत असेल तर हे दुर्दैवच म्हणावं लागेल इथल्या राज्यकर्त्याचं. त्याच्यामुळं इथून पुढे जनता निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं चांगल्या लोकांना निवडून द्यावं एवढी मी अपेक्षा करतो. तुम्ही सर्वसाधारण खेड्याच्या माणसाला जर विचारलं तर कुठल्या याला कोणते काम होतात तुम्ही त्यांना विचारून बघू शकता. म्हणून निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं चांगले लोक निवडून आले तर जिंतूरकराचं वैभव निश्चितपणे मिळून जाईल असं मला वाटतं आणि यावेळेस ते नक्की मिळेल.
खरं तर नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, परंतु नगरपालिकेने जी प्रमुख कामं करायची ती कामं होत नाहीयेत. हे सांगताना नागरिक इतर इतर डिपार्टमेंटमधून सुद्धा कशा पद्धतीने नागरिकांची हेळसांड होते हे सांगतात आणि त्यामुळे किमान या निवडणुकीमध्ये तरी नागरिकांनी जी लोक कामं करतील, भूलथापा देणार नाहीत, अशा लोकांना निवडून द्यावं असं आवाहन करण्यात येत आहे. विशाल माने, news18 lokmat, Jintur, Parbhani.